हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो आणि आजचा हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण का परेश पवार यांचं चॅनल आहे स्मित म्युझिक आणि हे गाणं खास रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने बनवणार आहेत. आणि हे ठिकाण आहे ते पालघरमधील डहाणू रेल्वे स्थानकापासून 3 किलोमीटर अंतरावर डहाणू खाडी आहे, त्या ठिकाणी आहे. ते तुम्हाला मी आता लोकेशन दाखवतो. हे बघा, आता आपण हे डहाणू खाडी पुलावर आहोत आणि डहाणू खाडी आहे आणि आपल्याला याच ठिकाणी जायचं आहे. या ठिकाणी आपल्याला पूर्ण शूट होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आता आपण डायरेक्ट लोकेशनला पोहोचूया आणि तिकडेच तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण जाऊया. मित्रांनो, आता आपण लोकेशनला पोहोचलेलो आहोत आणि हे लोकेशन आहे या गल्लीतून मागच्या बाजूला बीच आहे, तिकडेच आपलं पूर्ण शूट होणार आहे. आणि इकडे बघा, आपल्याकडे चांदीचं ताट नसल्यामुळे याला सिल्वर पेपर लावायला घेतलेला आहे आणि हे नारळाला गोल्डन पेपर आले, आता तो लावणार आहे, कारण का रक्षाबंधनचा पण इथे आपण शूट करणार आहोत. बहीण भावाला राखी बांधताना. हे बघा, राखी नाही ते सर्व आणलेलं आहे. आपलं चांदीचं ताट झालेलं आहे, आपण पेपर लावलेला आहे. आणि आता हे बघा नारळ आहे, नारळाला आपण आता कव्हर करूया. सोन्याचा नारळ वाटला पाहिजे. फायनली आपला नारळ तयार झालेला आहे.
तू या बाजूने थोडं नितीन, या बाजूने तिच्या हातावर पाहिजे मला फोकस.
खालती काय करायचं का बघून येतात.
ओके,
चालू आहे का काय? ते लोक दीदी तयार आहे.
आपाप झाले हा, आपाप परत करतो, तो सेट करून ठेव.
तुम्ही लोक तयार होऊन जा तुमचं. हा, त्या घरी जाऊ, खालती जाऊ.
हे आहे.
ठीक आहे, परत आणून दे. ए, हा इकडे आणून ठेव.
टोपी.
हा ना, तुम्हाला
त्याला हात लावा जरा नारळाला.
लाव ना.
हो, प्रॉब्लेम येतो ना.
लाईटला नाही प्रॉब्लेम, तुझा हात लागत असेल.
नाही,
बंद होते मध्ये.
हे बघ मित्रांनो, हे लोकेशन आहे आणि आता आपण घराच्या मागच्या बाजूला आलेलो आहोत.
ऍक्शन. हरकी दादा हे पडला गेला.
हा बघा इकडे बोटीमधला शूट करण्याला घेतलेला आहे आणि हा मुलगा वरती चढलेला आहे बोटीमध्ये आणि बोट साफ करतात नारळी पौर्णिमेच्या अगोदर. तो हा ती इथे सीन आहे. इकडे पूर्ण इकडे टीम आहे,
हा तिथेच थांब, तिथून तू आरती घेऊन पुढे जा. हा
साफसफाई करायला घेतलेली आहे आणि त्याची पूजा करून नारळी पौर्णिमेच्या दिवशी हे सोन्याचं नारळ वाहून बोट मच्छीमारासाठी तयार होते आणि मग ते समुद्रामध्ये जाते मच्छी मारायला.
बस.
त्याच्या अगोदर ही पूजा केली जाते, ते दाखवलेलं आहे या व्हिडिओमध्ये.
ऍक्शन.
मन चला देऊया दर्याला.
आता बोटीमध्ये आपण चढलेलो आहोत आणि या बोटीमधला अँगल आहे आता.
चल घे लाव.
नारळी पुनवेचा सणाला हर्ष झाला या मनाला.
हा तिसरा अँगल आहे आता.
चला देऊया दर्याला. समयाला नचारू लावितो बंदराला.
प्रणव नारली पुनवेच्या सणाला. हा म्हणजे हे करताना आता पूजा बिजा करून झाली, हे ताट तिच्या हातात असेल कळशी घे आणि दुसरं खांद्यावर काहीतरी मार का मग ते पूजा झाली आता होडीची, आता घरी रक्षाबंधन.
हाय, इकडे आता बोटीमधला शूट झालेला आहे आणि आता आपण खाली जाऊया. आता रक्षाबंधनचं शूट करायला भेटूया आता खाली.
आता कट कर, पकड रे बाबा, जा नाही.
बघा अशी हालत असते बोटीमध्ये शूट करण्यासाठी, अशी हालत असते बघा.
इकडे इकडे थांबा. क्लोज.
बोटीतलं पण शूट झालेलं आहे आणि ग्राउंड बीच वरचं पण झालेलं आहे.
लाईट नाही येत ना चेहऱ्यावर. हाय गाईस, गेले.
आता आपण रक्षाबंधनाचा सीन घरामध्ये घेणार आहोत, आता तिकडे जाणार आहोत.
हाय. अरे आपले फोटो, ए माझा फोन कुठे आहे?
ठीक आहे,
लाईट लाईट.
थोडं थोडंच घे.
आता परत तयार करते. परत
हा, इथे रक्षाबंधनचा सीन शूट करताना हे सर्व तयारी केलेली आहे. इकडे यायचं,
वळून मग टीका लावताना
पहिले ओवाळायचा. रक्षाबंधनचा सणाला नगुई ओवाळी शोभे रांगोळी दाराला.
शोभा
धाराच्या घ्यायला लागेल ना.
ते घ्यायचंय रक्षाबंधनचा पुढे.
आले या घराला,
पाट फुलांनी सजविला.
ताट चांदीचा अर्पीला.
रक्षाबंधनचा सणाला ना बहीण ओवाळी भावा.
नुसती ऍक्शन करून बघ अशी.
रक्षाबंधन
आता मी दाखवतो, मी ऍक्टिंग दाखवतो.
ते राहू दे.
बरं जरा इकडे सरकवायला लागेल. थांब बाबू, जरा इकडे घे ना. हा सरकव इकडं. जाऊ दे, येऊ दे त्याला तिकडे. आणि जाऊ दे. पाट फुलांनी सजविला.
ताट चांदीचा अर्पीला.
ओवाळ.
हो
रक्षाबंधनचा सणाला ना बहीण ओवाळी भावाला.
रक्षाबंधन सणाला नवाईन ओवाळी भावाला.
नारळी पुनवेच्या सणाला. सेम हा.
पिन पण नाही लावली.
हात वगैरे वरती नाही ना हो, जास्त जाणार काय नाही वरती.
नाही, इकडनं डायरेक्ट डायरेक्ट असंच ठेवायचं.
नाही, हात काय होणार.
त्याला जरा या साईडला ठेव, कारण की ह्याच्या हाईटमुळे दिसत नाही.
मी दिसेल का?
चांगलं दिसत, क्लिअर.
हे बघ, हे सरळ बोललं असतं ना, तर बरोबर होईल. मग हे असे इथून इथून.
राहू दे ना, चला इकडे.
जा परत.
घे घे चल.
घ्या.
किती वाजले? चला लवकर, 2:30.
1 2 3 स्टार्ट.
अरे तशीच कर. हा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12
खाली बघ.
खाली वाका जरा.
13.
परत तशी.
चला आता आपण काय पटापट उडवून टाकू.
असं मंदिराच्या समोर ह्या बाजूने गेलं तर मंदिर पण येतं.
चल लगा.
1 2 3.
चालू.
हां
एरिया दाखवतो.
मित्रांनो, आता फायनल टेक बाकी आहे आणि मंदिराजवळ आपण शूट करणार आहोत. आता बुडियार देव, बुडियार देव ना, श्री बुडियार देव आहे आणि धाकटी गाणूचा लोकेशन आहे. गोल पाच मध्ये जमेल का एवढा मोठं मंदिर आहे?
नाही, फार गॅप होईल.
गॅप होईल रे. चार कोपऱ्याला राहून ना कसं इकडे एक तिकडे एक गर्भ वाटत पण नाही. बाजूलाच घ्या, मंदिराच्याच इथे घ्या.
ना हे लोक. नमन चला देऊया दर्याला.
नारली पुनवेच्या सणाला हर्ष झाला.
इकडे जेव्हा
फुलावी सुखाचा
पडतो विसर दुःखाचा.
हे युवकचा तो रक्षणाचा ना बहीण भावाच्या नात्यांचा.
मेळी वसत.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा आपला हा व्हिडिओ आहे तो आपण इकडे संपूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.